दिंडोरी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गोदा प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना करा, खासदार भास्कर भगरे. येत्या दोन वर्षात नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. तो कुंभमेळा ज्या गोदावरी नदीवर होतो ती सध्या मात्र प्रदूषणाच्या विळख्यात सापडली असून त्यामुळे अनेक जलचरांचे जीवन धोक्यात आले आहे. यासाठी केंद्र सरकारने उपाययोजना कराव्यात अशी मागणी दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांनी संसदेमध्ये केली आहे.
अध्यक्ष महोदय, दोन हजार सत्तावीसमध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी Simhastha Kumbh Melava होत आहे, परंतु ज्या पवित्र गंगा गोदावरी नदीवरती हा सिंहस्थ पर्वणी स्नानाची पर्वणी होते त्या नदीची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे.
Sir, camera. Camera, camera.
कारण नाशिक महानगरपालिका हद्दीतील सांडपाणी असेल किंवा कंपन्यांचं दूषित पाणी यामुळे संपूर्ण नदीपात्र अत्यंत प्रदूषित झाल्यामुळे माझ्या म्हणजे नाशिक जिल्ह्याच्या पूर्व बाजूला असलेल्या चांदोरी, सायखेडा, नांदूर मधमेश्वर या भागामध्ये प्रचंड पाण्याचा घाणवास येऊन जलचर प्राणी, मग त्यामध्ये मासे असतील किंवा इतरही जलचर प्राणी मोठ्या प्रमाणावरती मरण पावत आहेत आणि म्हणून यावरती ठोस उपाययोजना करण्यात यावी. त्याचबरोबर हा सिंहस्थ कुंभ मेळावा ऐन पावसाळ्याच्या काळात येत असल्यामुळे अतिवृष्टी, गोदावरी नदीचा पूर, चिखल या बाबीवरती शाश्वत उपाययोजना कराव्यात आणि त्याचबरोबर दोन वर्ष शिल्लक असल्यामुळे ज्या पद्धतीने सिंहस्थ कुंभ मेळाव्याचं नियोजन व्हायला पाहिजे, रस्ते असतील, पूल असतील, विमानतळ, आरोग्य, नाशिक परिसरातील सर्व पर्यटन स्थळांना जोडणारे रस्ते, पायाभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात ही विनंती आपल्या माध्यमातून मी शासनाला करतो.
श्रीमती सुप्रिया सुले. श्रीमती श्री श्रीमती सुप्रिया सुले.
अरे क्या हुआ राकेश जी, क्या सोच रहे हैं? सब ठीक तो है ना? अरे हाँ भाई, सब ठीक है। मैं सोच रहा हूँ कहीं पर प्रॉपर्टी में इन्वेस्ट कर दूं, जिससे आगे जाकर मुझे अच्छा प्रॉफिट मिले, लेकिन समझ नहीं आ रहा कहाँ करना चाहिए। अरे भाई साहब, आपको परेशान होने की जरूरत नहीं है। आप सीधा एमजी ग्रुप के एमजी प्रॉपर्टीज से कांटेक्ट कीजिए। ये आपको अच्छी जगह प्रॉपर्टी दिलवा देंगे, जिससे आप आगे जाकर बहुत ही अच्छा प्रॉफिट कमा लेंगे। उनकी काफी सारी ब्रांचेस भी हैं, जैसे पुणे, इंदौर, दिल्ली, कोल्हापुर, मुंबई आदि। आपके पास इनका नंबर और एड्रेस है क्या? हाँ हाँ, क्यों नहीं, आप आज ही nine zero double one double two double zero double one पर कॉल करें या स्क्रीन पे दिए गए एड्रेस पर विजिट करें।